Good morning friends, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये आपण हरिश्चंद्रगडावरील कोकणकडा आणि तारामती शिखर explore केलं होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण explore करणार आहोत हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, शेजारीच असणारी पुष्करणी, केदारेश्वराची गुहा आणि आजूबाजूचा परिसर. चला तर मग सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. आत्ता आपण आहोत कोकणकड्याजवळ. इथे छोटे छोटे हॉटेल्स आहेत. इथे आपण नाश्ता करूयात आणि मग जाऊयात हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराकडे. समोर जे दिसतंय ते आहे तारामती शिखर. तारामती शिखरावरून आपण कोकणकड्याकडे गेलो होतो आणि तिथून आता आपण निघालो आहोत मंदिराकडे. आता आपण येऊन पोहोचलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. इथे अनेक छोटी छोटी मंदिरे आणि गुहा आहेत. समोर आपल्याला मंदिराचं शिखर आणि पुष्करणी दिसतेय. ट्रेकिंगसाठी आलेली मंडळी रात्री इथे स्टे करतात. स्वतःचा टेंट आणला असेल तर टेंटमध्ये राहतात किंवा या इथे ज्या गुहा आहेत या गुहांमध्ये स्टे करतात. अशा अनेक छोट्या छोट्या गुहा आपल्याला इथे पाहायला मिळतात. अनेक मंडळी रात्री अशाच गुहांमध्ये येऊन स्टे करतात.
मंदिराच्या समोरच ही पुष्करणी आहे. पुष्करणीच्या उजव्या बाजूला आपल्याला चौदा देवळ्या बघायला मिळतात. असं म्हणतात की या देवळांमध्ये अनेक विष्णूच्या मूर्ती होत्या, ज्या कालांतराने इथे आजूबाजूला ज्या गुहा आहेत त्या गुहांमध्ये शिफ्ट करण्यात आलेल्या आहेत. हे मंदिर अतिशय सुंदर आहे, पण पावसामुळे आणि वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे याची बरीचशी पडझड झालेली आहे. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर हे हेमाडपंथी शैलीचं असून साधारण साठ फूट अशी याची उंची आहे. या मंदिराच्या आवारामध्ये अनेक लहान लहान मंदिरे आणि लेण्या आहेत. हे हेमाडपंथी शैलीचं मंदिर असून याच्यावरती आपल्याला सुंदर असं कोरीवकाम केलेलं बघायला मिळतंय. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला विशिष्ट प्रकारचं शिवलिंग बघायला मिळतं. मंदिराला समोरासमोर दोन दरवाजे आहेत. सध्या आपण आहोत तो आहे पुढचा दरवाजा. आता आपण मागे जाऊयात. मंदिराच्या उजव्या बाजूला दगडामध्ये कोरलेली सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ज्याच्यावरती शेंदूर लेपन केलेलं आहे.
गणपती बाप्पाच्या मंदिरासमोरचे खांब पाहिल्यानंतर असं वाटतंय की कदाचित इथे एखादा छोटासा सभामंडप असावा, ज्याची कालांतराने झीज झालेली आहे. असं म्हणतात की मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या गुहेमध्ये चांगदेवांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती. हा आहे मंदिराचा मागचा दरवाजा. मंदिराच्या खांबांवरती आपल्याला अप्रतिम असं कोरीवकाम केलेलं बघायला मिळतं. हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक अशी छोटी छोटी मंदिरे आणि गुहा आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे अनेक छोटी छोटी मंदिरे आणि इथे बघा गुहा पण आहेत. इथे अनेक गुहांच्या तळघरामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे, त्यामुळे अनेक ट्रेकर्स मंडळी इथे रात्री स्टे करतात. इथे जे हॉटेल्स आहेत तिथली मंडळी देखील याच पाण्याचा उपयोग पिण्यासाठी करतात. समोर जो दिसतोय तो एक वॉटरफॉल आहे, जो आपल्याला केदारेश्वराच्या गुहेकडे घेऊन जातो. पावसाळ्यामध्ये या वॉटरफॉलला खूप पाणी असतं. समोर आहे केदारेश्वराची गुहा. केदारेश्वराच्या गुहेमध्ये एक शिवलिंग आहे आणि इथे आपल्याला चार खांब दिसतात, ज्यापैकी तीन खांब हे तुटलेले आहेत. अशी दंतकथा सांगितली जाते की हे चार खांब हे चार युगांचं प्रतीक आहे, ज्यापैकी सतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग हे संपलेले आहेत, त्यामुळे ते तीन खांब तुटलेले आहेत आणि तो जो एक खांब शिल्लक आहे तो कलियुगाचं प्रतीक आहे. कदाचित म्हणूनच या गुहेला कालगुहा असंही म्हटलं जातं. या गुहेतील शिवलिंग हे कायमस्वरूपी पाण्यामध्ये असतं. या किल्ल्याचा इतिहास जर आपण पाहिला तर हा किल्ला महाराजांच्या दुसऱ्या सुरत लुटीनंतर स्वराज्यामध्ये आला होता. त्यानंतर औरंगजेबाने जेव्हा दक्षिण मोहीम सुरुवात केली त्यावेळी हा किल्ला पुन्हा मुघलांच्या ताब्यामध्ये गेला. त्यानंतर सतराशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस या काळामध्ये हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये सामील करण्यात आला आणि कृष्णाजी शिंदे यांची किल्लेदार म्हणून नेमणूक करण्यात आली.
या किल्ल्याचा विस्तार फार मोठा आहे, त्यामुळे असे सांगण्यात येते की साधारण वीस गावांचा महसूल जो आहे तो या किल्ल्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी दिला जात असे. हरिश्चंद्रगडाचा विस्तार खूप मोठा आहे, त्यामुळे संपूर्ण गड explore करण्यासाठी आपल्याला साधारण एक पूर्ण दिवस लागतो. तसेच आपल्याला जर सनराईज आणि सनसेट या दोन्ही गोष्टी पाहायच्या असतील तर तुम्ही साधारण दोन दिवसाचं प्लॅनिंग करून इथे येऊ शकता. आता उन्हाळा आहे, त्यामुळे समोर आपल्याला फारसं काही विशेष पाहायला मिळत नाही, पण तुम्ही जर पावसाळ्यामध्ये या गडाला व्हिजिट केली तर तुम्हाला अतिशय नयनरम्य असं दृश्य इथे पाहायला मिळेल. सगळीकडे अतिशय सुंदर असे वॉटरफॉल्स तुम्हाला बघायला मिळतील. भटक्यांची पंढरी समजल्या जाणाऱ्या हरिश्चंद्रगडाला तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये व्हिजिट करू शकता. प्रत्येक सीझनमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन नक्कीच पाहायला मिळेल. जसे पावसाळ्यामध्ये तुम्हाला इथे अने अतिशय सुंदर असे वॉटरफॉल्स तसेच इंद्रवज्र पाहता येऊ शकतं आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही ट्रेकिंग आणि कॅम्पिंगचा अनुभव घेऊ शकता. हरिश्चंद्रगडाचा फर्स्ट पार्ट तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती नक्की चेक करा. सो फ्रेंड्स, आपण अशा प्रकारे हरिश्चंद्रगडावर असणारी हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, पुष्करणी, कालगुहा, त्यानंतर तारामती शिखर आणि कोकणकडा या सर्व महत्त्वाच्या गोष्टी explore केलेल्या आहेत. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण हरिश्चंद्रगड explore करण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मित्रांनो, आता इथेच थांबूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मैं बारिश की बोली समझता नहीं था, हवाओं से मैं यूं उलझता नहीं था, किसी ने दिल में कहा थी मुझे ये खबर। बेवफा ये मैं हूँ या कोई और है तेरी तरह। कैसे हुआ, कैसे हुआ इतना।